ज्यांचे आमदार जास्त त्यांचा मुख्यमंत्री ही भूमिका उद्धव यांना अमान्य, दगाफटका होण्याची उद्धव यांना भीती. उद्याच्या महाराष्ट्राची दिशा आजपासून ठरणार, मविआच्या मेळाव्यात शरद पवारांचं वक्तव्य. उपमुख्यमंत्री अजित पवार 100 जागा लढवण्याच्या तयारीत, विधानसभेसाठी राष्ट्रवादीची संभाव्य यादी तयार, राज्यपाल नियुक्त जागांवरही चर्चा, सूत्रांची माहिती. विधानसभा निवडणुकीचा निर्णय विचारपूर्वक घेणार, बैठकीनंतर उमेदवारांच्या मुलाखती घेण्याचं जरांगेंचं वक्तव्य. केंद्रीय निवडणूक आयोगाची 3 वाजता पत्रकार परिषद. जम्मू काश्मीर हरियाणाच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता. शिवस्वराज्य यात्रेत राशपचे कार्यकर्ते भिडले, 2 गटातील कार्यकर्त्यांमध्ये राडा. श्रीरामपुरात पोलीस ठाण्यातच गौरक्षकांवर जीवघेणा हल्ला, मुसलमानांकडून गौरक्षकांवर हल्ला, मारहाणीचा हिंदू संघटनांकडून निषेध. पंतप्रधान मोदींचा ऑलिम्पिक खेळाडूंशी संवाद, पंतप्रधान मोदींच्या ऑलिम्पिक खेळाडूंना शुभेच्छा.